नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबत दिनांक 22 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित केला असून ऊर्जा, उद्योग, कामगार व खनिज कर्म विभाग या विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे आणि यासाठी दोन संदर्भ विचारात घेतले आहेत. संदर्भ क्रमांक 1, निवडणूक आयोग यांचे पत्र दिनांक 16 मार्च 2000 रोजीचे प्रसिद्धी पत्रक. 2, भारत निवडणूक आयोग यांचे पत्र 16 मार्च 2024 चे पत्र आणि या पत्रा अन्वये शासन परिपत्रक पुढील प्रमाणे निर्गमित केले, त्याचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. आपल्या देशाने लोकशाही पद्धत स्वीकारली असून 18 वर्षावरील मतदान नोंदणी झालेल्या सर्व मतदारांना नागरिकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधी कायदा 1951 मधील कलम 335 ब नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारण मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवडणुकीमध्ये असे दिसून आले की संस्था किंवा एखादी आस्थापना आहे इत्यादी भरपगारी सुट्टी न देता सवलत देत नाही. त्यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानापासून वंचित राहावे लागते आणि जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. म्हणूनच भारतीय लोकसभा निवडणुकीसाठी भारत निवडणूक आयोगाने दिनांक 16 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2024 जाहीर केला आहे. सदर निवडणुकीचे मतदान राज्यात करताना दिनांक 19 एप्रिल 2024, दिनांक 16 एप्रिल 2024, दिनांक 7 मे 2024, दिनांक 13 मे 2024, दिनांक 20 मे 2024 अशा 5 टप्प्यात मतदान होणार आहे. आणि निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये परिशिष्ट 1 प्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा याकरता खालील आदेश शासन निर्णयाअंतर्गत देण्यात आले. आदेश क्रमांक 1, निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदान असलेल्या कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग तो कोणत्याही कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असला तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात यावी. आदेश क्रमांक 2 निर्गमित केला असून सदर सुट्टी उद्योग विभाग मधील येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळ, कंपन्या, औद्योगिक क्षेत्र, उपक्रम इत्यादींना लागू आहेत. आदेश क्रमांक 3 असे स्पष्ट केले आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये कामगार अधिकारी किंवा कामगार यांना पूर्ण दिवशी भर सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यात येण्यासाठी कमीत कमी 2 तासाची सवलत देता येईल. मात्र त्याबाबत संबंधित अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानाच्या दिवशी किमान 2 दिवसाची सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापनेने घेणे बंधनकारक आहे. चौथा आदेश आहे, वर नमूद केलेल्या उद्योग आणि विभागामार्फत येणाऱ्या सर्व महामंडळ, उद्योग, कंपन्या, त्यानंतर संस्थेमध्ये औद्योगिक उपक्रम इत्यादी आस्थापनावरील सूचनेचे योग्य ते अनुपालन होईल त्या दृष्टीने काटेकोरपणे खबरदारी घ्यावी आणि मतदान करण्यासाठी मतदाराकडून मतदान करण्याकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्यास, मतदान करता येणे शक्य न झाल्यास, तक्रार झाल्यास त्यांच्या विरुद्ध योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यानुसार तिसऱ्या मुद्द्यात असे म्हटले आहे की सदर परिपत्रक निवडणूक आयोग यांचे दिनांक 16 मार्च 2024 रोजीचे परिपत्रक असून ते निर्गमित करण्यात आले आहे आणि सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र राज्याच्या संकेतस्थळावर www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर शासन निर्णय हा कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन श्यामकांत सोनवणे यांच्या सहीने निर्गमित केला असून सर्व विभागाला यांच्या प्रती पोस्ट केल्या आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.